आणि मी असा शब्द देतो, मी पुढच्या 2 वर्षाच्या आत गिरणेचं पाणी मन्याडमध्ये चालू करण्यासाठी टेंडर प्रक्रिया पूर्ण आहे. या चाळीसगाव तालुक्यामध्ये 50% बांधांवर पाणी पोहोचायची व्यवस्था होणार आहे. करणारी माणसं कोण आणि बोलीबच्चन कोण हे सांगण्याचीही आपल्याला गरज नाही. माझ्या माता भगिनी एक लुगडं कमी घेतात, एक साडी कमी घेतात, एखादा कुठला आयर आला असेल तिला वापरून घेऊ, परंतु शेतीत दोन पैसे लावतात, एवढ्या अडचणीत शेती करतात आणि ज्यावेळेस असे अवकाळी पाऊस येतात, दुष्काळ येतात, त्यावेळेस शेतकरी हवालदिल होतो. त्याही परिस्थितीत मी दुष्काळाचे पैसे देण्याचा प्रयत्न केला, पण मी तुम्हाला सांगतो, त्यांना 5-7 वर्षात हे चित्र बदलण्यासाठी शेतीला पाणी दिलं पाहिजे. मी एकदा अगदी सगळे मंत्री असतानाही सांगितलं, या शेतकऱ्यांच्या बांधावर एकदा पाणी जर पोहोचवलं, यांना कुठलंही अनुदान देण्याची गरज नाही. शेतकरी हा सरकारला फायनान्स करू शकतो, अशी परिस्थिती आहे. केळीवर आता मार्गदर्शन तुम्हाला ऐकायचंय, भोकरे साहेबांचं ऐकायचंय, ते तुम्हाला सांगतील. मी तुम्हाला सांगतो, या 5-7 वर्षात या चाळीसगाव तालुक्यामध्ये 50% बांधांवर पाणी पोहोचायची व्यवस्था होणार आहे. हा शब्द तुम्ही आज लक्षात ठेवा. हा स्वर्गीय रामराव जमाऊंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा संकल्प आपण करूया. या चाळीसगाव, आणि मी नुसता बोलणारा माणूस नाही आहे. माझ्याकडे कागद जर कोणी मागितली, खेरडे बांधगाव जर कोणी म्हटलं, आमदार साहेब 20 वर्षापासून झालं नाही, खेरडे बांधगाव किती वर्षापासून बाकी आहे? सरदार भाऊ, तुमच्याकडचा एक प्रकल्प करतोय मी, थांबा तुम्ही. खेरडे बांधगावचा प्रश्न आहे की नाही? आलाय कोणी तिकडचं? किती वर्षापासून बाकी आहे? तो प्रकल्प हलत नव्हता. ती फाईल आता मी अगदी सचिवांनी सही केली. मी तुम्हाला सांगतो, मी खेरडे बांधगाव करेल तरच तिकडे मतं मागायला येईल. मी खेरडे बांधगाव केल्याशिवाय तिकडे जातच नाही मतं मागायला. आणि मी असा शब्द देतो, मी पुढच्या 2 वर्षाच्या आत गिरणेचं पाणी मन्याडमध्ये चालू करण्यासाठी टेंडर प्रक्रिया पूर्ण आम्ही करणार आहोत. त्याची फाईल आता अंतिम टप्प्यात गेली, सरकारकडे फाईल गेली, म्हणजे मंत्रालयात एकदा कागद पोहोचला तिथून तुम्ही चिंताच करायचं कारण नाही. मला भीती वाटत होती की जास्त खर्च येईल. 127 कोटीचा ढोबळ अंदाज दिला आहे, तो एकदाचा झाला. 127 कोटी काहीच विशेष नाही. रवी आबा, एकेका रस्त्याला आपण 16-16 कोटी रुपये दिलेत. 50 एक 150 कोटीचा पाटणा देवी रस्ता, मच्छू भाऊ, राजू तुमच्याकडून येणारा रस्ता मी 8 दिवसात चालू करतोय. पाटणा देवीचा ऐतिहासिक निर्णय केला, शून्याचा शोध लागला. लोक म्हणायचे गिरणा माय, म्हणजे लोकांनी कुठून बेलगंगा, लोकांनी भावनिक केलं या तालुक्याला. बेलगंगाच्या विषयावर केलं की नाही? काय परिस्थिती झाली? गिरणेच्या विषयावर केलं की नाही? बलून बंधारे सांगितले की नाही? काही एक काम होऊ शकलं? यांनी या चाळीसगाव तालुक्याला फसवलं.
मला त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही. माझे चाळीसगाव तालुक्यातले शेतकरी समजदार आहे. काम करणारी माणसं कोण आणि बोलीबच्चन कोण हे सांगण्याचीही आपल्याला गरज नाही. कृषी भवनाचा आजचा हा कार्यक्रम आणि आदर्श सत्कार सन्मान सोहळ्यामध्ये ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांना हा सन्मान सोहळा मी आता घेतोय, मी त्यांना मानाचा मुजरा करतो. परंतु त्यांना सत्कार मिळत असताना खरं श्रेय हे त्यांचं तर आहेच, पण आमच्या भगिनींचं जास्त आहे की दोन चिमटा पोटाला देऊन नवऱ्याच्या पाठीमागे उभ्या राहतात, त्या नवऱ्याला साथ देतात. एकदा त्या आमच्या भगिनींसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू.